shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी या झाडाचं फक्त एक पान जाळायचं. हे पान जाळल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, विघ्न, अडचणी ह्या नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. तर आपल्याला काय करायचं, संध्याकाळी आपली दिवाबत्ती करून झाल्यानंतर, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पुन्हा एकदा पूजा करायची. त्यांचा त्यांच्यासमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोरसुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा उपायाकरता एक तमालपत्र लागणार आहे, त्याला तेजपत्तासुद्धा म्हणतात. हा जो तेजपत्ता आपण घेणार आहे तो अखंड असला पाहिजे, व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, कुठे तुटलेला, फाटलेला किंवा किडलेला नसावा. आता हा तमालपत्र घेऊ घेऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसायचे. त्याचबरोबर आपल्याला लाल रंगाचा एक पेन लागणार आहे. लालच ल रंगाचा पेन आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहे. आता त्या तेजपत्त्यावर जे आहे आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. इच्छा अगदी थोडक्यात लिहायची. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा, लग्नाची इच्छा असेल तर लग्न लिहा, तुम्हाला नोकरी संबंधित काही इच्छा असेल तर तसं लिहा, तुमचं आजारपण असेल किंवा इतर व्यवसाय किंवा किंवा मुलांबद्दल किंवा घराबद्दल किंवा पतीबद्दल तुमच्या ज्या पण इच्छा असतील, मनोकामना असतील, त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत.
इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं. हे तेजपत्ता ज्याच्यावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिली आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक माळ जे आहे ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीसुद्धा बोलायची आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपण केलेल्या उपायाचं, आपण केलेल्या सेवेचं आपल्याला खूपच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. ह्या दोन्ही सेवा गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे ते पान जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करून पुन्हा एकदा गणपती बाप्पांना साकडं घालायचे की आपल्या मनातली जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली आहे ती पूर्ण होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्यासमोर दिव्याने जे आहे ते तमालपत्र आपल्याला जाळायचं आहे. जाळताना आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः, त्याचबरोबर आपल्या मनातली जी इच्छा आहे तीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा हे संपूर्ण पान जळून जाईल तेव्हा त्याची जी राख पडेल त्या राखीने आपल्याला आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता जर तुमच्या दोन इच्छा असतील त्या तुम्हाला पूर्ती व्हाव्या अशा वाटत असतील तर तुम्हाला दोन तमालपत्र घ्यायचे आहेत आणि दोन्ही तमालपत्रावर तुम्हाला वेगवेगळ्या इच्छा ह्या लिहायच्या आहेत आणि अशाच रीतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता जर घरातल्या स्त्रीला काही कारणास्तव नाही करायला जमलं तर त्या घरातल्या कर्त्या पुरुषाने केलं तरीही चालणार आहे किंवा घरातल्या इतर कोणत्याही सदस्याने हा उपाय केला तरीही चालणार आहे. नक्की करून पहा, अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करतात, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाची आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.